सुरू.
इथं घ्यायचं का?
अरे फोड लवकर, नाही इथंच घेऊ जागेवर.
इथं घेणे हे काय?
अरे फोड लवकर म्हणायचं.
ए अरे फोड ना लवकर नारळ, टाइम झाला एक तर आपल्याला.
हा, फुटतो फुटतो भाऊ, फुटतो ना.
नीट फोड चांगले, खोबरा निघला पाहिजे.
हा निघाला निघाला.
हा फोडतो दुसरं फोड. आमंत्रण सांगितलं की नाही
सांगितलं ना आमंत्रण.
सगळ्यांना? नाही सांगितलं.
नाही नाही, आपले आपले मोजके. तुला लोकाला बोलितो कोकण खायला.
बोकडा एक तर बारीक आहे आपला.
हा तेच ना, फक्त रसा द्यायचा.
ना 100 मानानं भेटत तुला मग. हा हा, नुसतं रसा. दोन मग 100 दिले का मग परत 50 दिले, मग परत 2-3 खांड, परत 50 दिले का मग परत त्याला म्हणायचंच नाही का बाबा जेवाली आहे तो कशाला आहे, काय काय म्हणायचं नाही आपण.
अरे सागर बस दोन पाणी घे पण
म्हणायचं नाही मग काय नाही, मग काय मग तो बळच येऊन आहे ना कांदे बिंदे कापा लागणार. काय नाही राहत राहत काय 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 गरज नाही करायची.
काही नाही, हाय आमची पोरं आहे आहे आमच्या.
हाय हाय माणसं भरपूर आहे, काय तुझी गरज नाही करायची, जाऊ दे म्हणायचं.
ए सरपंच फोडताना घ्यायचं डायरेक्ट.
काय
पातेला आणेल इथं, पातेला आणेल दाखव.
पात्र ना ते फक्त इथून फ्रेममधून बाहेर गेले ना मग बाकी आपण
हे नाही वाढ एवढं आपल्याला.
हा हा
नाही नाही, त्यांचं चालू चालू
नाही नाही, ते मध्ये काय करायचं माहिती का,
रवी आमंत्रण सांगायला.
त्यांची बडबड.
वाढायला यांच्यातला एक जण तो
हा हा येतो येतो.
पण तोंड बंद ठेवू ना कोणी.
त्याला म्हणजे फुल मांडा बिंडा दाखवले फक्त आपल्याला एवढं काही ऐक ना, बैठकीला बसला तुमच्या.
त्याच्यात आहे ना एक जण असा आला बरं का, जेवायला बसला, चप्पल अशी काढली आणि त्याचं जेवावर लक्ष नाही.
नानांनी टोपीच मांडीवरून घ्यायची.
आणि तेच म्हणायची. हा चलो मग झालं ना आपला ते याचं इंटरेस्ट घेऊन आपला लगेच मग.
चला बरं तिकडे चला चला.
हा नाही ह्या डायरेक्ट आणायला ओळख डायरेक्ट बोलायला लागला आम्ही तुमच्याकडे मटण खायला, आम्ही येणार आहे.
आणि आम्ही येणार नाही.
असं आहे
नाही,
काय ओळख नाही पळख
मॅच काय होत माहिती
नाही,
काय बोलायला चाललंय नुसतं.
का, दारुड्यांना ओळख पाळख नाही लागत.
हा एक शब्द ऐक ना, आणि एक शब्द तू कोणता माहिती का?
हा हा
मी म्हणलं का पाहुणे येणार आहे, येणार तुमच्या घरी, तू का आला
लोकांचे नाव
हा हा काय ओळख नाही पळख काय बोलायला चालू आहे नेमकं.
का आला?
ते कानातले काढून घ्यायच्या, नाकातलं काढून घ्या. त्या कावडीची या पुरीना काय पैसे दिले नाही, ही माग लावून आली मग. हिच्याकडे लक्ष आणि हिच्याकडे कॅमेरा आणा, तिचं तोंड दाखवा पब्लिकला. हे काळं तोंड दाखवा, ते गोरं तोंड दाखवा.
गेट लोक राहिले आपण मसाला इथून पाहतोय आले बरं का हे आले, आपण लगेच कोण पुढे फिरून बसायचे.
सायलेंट.
आम्ही त्यांना सांगितलं त्यांना माहिती आपण जाणार आहे, आपण इकडे गेलो त्यांना खबर आले म्हणून.
ज्यावेळेस आपल्याला आमंत्रण सांगितलेलं आहे त्यावेळेस हा हाका मारतो तरी सागर पळून जातो ना, निघून जातो.
हा हा हाका मारत होता. हा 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 पण पण हा हा पण त्याला एवढा कॉन्फिडन्स आहे की आपल्याला आपल्याला या यात्रेला आहे 100% आणि तो येणार तो.
मग त्याच्यात जो ना दोघा जणांना घेऊन आलेला आहे त्या दोघांना असं दाखवायचं तिथं आहे आणि ती ओळख आणि आपली तिची ओळख आहे थोडक्यात.
हा हा ओळख आहे.
मग तीनच ताटं झाले, बरं तुम्ही पुढच्या आला जेवायला बसा.
हा
आणि मग परत त्यांना म्हणतं मग पोरांना वाढू लागला असं. मग ती वैतगलेलं राहते ना, ते काय करते वाढीतच नाही, ते फक्त ना अशाच धरीत चालत भाजी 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 पुढे निघून जाणार.
हा
ला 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 ला. कापा.
पप्पूला सांगायला शेजारी जाऊन द्यायची. ते बाप्पू ये ना, टपाचा बाप्पू पळा आडूची बसतो इथं बाहेर.
गेला का?
हे काय?
अरे देवा.
पप्पू.
ते काही अरे ती येडे येते.
पप्पू येडे काय? अरे तो वकील आहे तो.
कोणते?
यो
ते कोर्टात येते वकील, आपल्याकडे गावाकडे कायच वकील. पण ऐक ना तू, ऐक ना आपा, तो नानाला पाहिलं घरी? नाना नाना.
हा.
कुठं होता तो?
कुठं होता नाना? कोणता?
आता पाहिला ना.
कोणता नाना?
तुला पैसे नाही, पैसे जे राहिलंय ते पाय पलीकडून वरतीला जायत ना.
नाना.
हा.
इथे?
हा.
इथे कुठं होतो वकील?
तो नाना. हा तो हा?
हो, तो बसतो शेजारी.
आ त्योच.
हा, मग असं म्हण ना.
हा, मग तो कुठं गे?
तो इथे
हा, मग तो, अरे मग तो पाहिला का? हा.
हा म्हणला का नाना कुठे गेला?
तिने विचारलं, तिने विचारलं बाबू काय बोला?
बर बस.
काय रे, हे बरं.
हो.
तिने विचारले बाबू काय बोलायचं?
अरे पण मग तो कुठं गेला?
तो म्हणले का कुठे गेला?
हा.
नाना बिवर सारखा गेला खाली.
असे म्हणे का?
हा.
अरे तसं नाही, ऐक ना.
उचित मोठा करून तुला म्हण चांगला.
बांधाचा तो रस्ता नाही काढून दिला, काय नाही, शिवाचा रस्ता काढून नाही दिला.
आवरा पटापटा.
ए राहुल, दे थोडं लवकर, बाय बर ते.
आवरा रे टापा आवरा. ए घे रे, पाय रे, आण पटकन, चाल इकडे आण, चाल.
आण लवकर चल.
ना ना, वाटी देऊ का तुला?
हा दे पटा, चाल आवर पटकन.
नाही गेम करतो.
काय तर घे ताटात घे, चल चालत.
नाही गेम करतो, तुला पाणीच पडत नाही आता तो.
ते लवकर नानाला इथं तोंडाला पाणी यायला लागलं नानाच्या.
अरे नाही, गरम आहे ते धरवला.
गरम गरम चाल. का होतं, का होतं संध्याकाळ त्या ताटात काय होतं?
पाणी होतं, पाणी हात धुतलेलं आहे.
अरे
नाना नेमकं हात धुवायचं पाणी प्यायला तू.
नाना नाना भो काय करावं नाना? तुला खरंच शूट करतोय त्यासाठी बघा आम्ही कंदुरी आहे फक्त.
पूर्ण घे पूर्ण.
एपिसोड कंदुरीचा म्हणा आम्ही वेगळाच बनवलंय. काय तुम्ही आता बघा काय काय बनवलं आम्ही. ते चिकन बनवलं आम्ही, चिकन कंदुरी सांगून ते सगळे तयारी चालू आहे आता, ऑलमोस्ट होत आलंय. आम्ही शिजून घेतले आता फक्त.
चिकन टाकून दे.
अरे थांब ना, मसाला थोडा आहे का ना, भाजू दे थोडा मसाला.
नाही भाजला.
लय भाजला, काळा झाला.
चला
अरे खाल्ला घाला ते काय उपयोग नाही. करपटन ती.
ती कळशी आण बाई. आले जेवायला लोक, पाहुणे आले.
हे पाणी पाणी.
अरे नानाच्या नदी लागलो आणि जत्राला थांबलो.
हा. हा.
काय तर जत्रेला शिजायचा नावाने पत्ते नाही.
धर दादा.
त्या दाजीची जत्रा आहे ना, त्या बहिणीसाठी भांडे घास ना.
घासून घ्या तेवढे.
ऐ ऐ, काय नाव अक्षय? याच्या दाजीची जत्रा, याला भांडे घासायला का नाही?
तुमच्या वहिनीसाठी तुम्ही घासणार नाही का?
मी वहिनीसाठी डायरेक्ट पातेलच घेऊन जाईन, घासायचं काय ताण ठेवू?
शूटिंग टाइम आहे याच्यात पुढे लगेच.
मेरे बाबा काय जीवन नाही ते शूटिंग करणार.
सागर, वाडाला कसं करायचं माहिती का? फक्त यायचं, टाकायचंच नाही.
ए त्या होंडो लक्ष दे.
नाही, मला नाही.
अहो पाहुणे, जेवण करा.
तुम्ही नाही जेवायचं जेवू नका, मी चाललो. अरे काय तुम्ही जोगले?
आम्ही चाललो, आम्ही चाललो.
अरे अरे अरे.
अरे तिकडे कुठे चालले? गाडी इकडे आपली, चल.
अरे हा का तिकडे का रे?
अशी पेताड पाहुणे बोलू जाऊ नका. का का कार्यक्रमाचा खेळखंड बघ केला यांनी.
सवा घातल्या तुम्ही पार पाहुणे.
काय ते जाऊ घातलं.